सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस पाटलांच्या पाठीवर कौतुकाची थाप, पत्रकार बंधूंचा पण केला सन्मान. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. आज सतरा डिसेंबर रोजी वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस पाटील वर्धापन दिनानिमित्त पोलीस पाटलांचा गौरव करण्यात आला. पोलीस पाटील दिवसरात्र पोलिसांसोबत निवडणुका, सण उत्सव, यात्रा या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काम करत असतात. तसेच पत्रकार बंधू यांच्या लेखणीतून महत्त्वपूर्ण घटना, सामाजिक कार्य करीत असतात. यामुळे वडूज येथील सौभाग्य मंगल कार्यालय पोलीस पाटील आणि पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे मॅडम, पोलीस निरीक्षक वडूज पोलीस ठाणे घनश्याम सोनावणे साहेब, A P I Patil Saheb, P S I Kamble Saheb, A P I Shinde Saheb, Khatav तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, पत्रकार Vinod Khade, police constable Ganesh Shirkule, police constable Kundalik Katre, police constable Dabade, police constable Kadam, police constable Satyavan Khade, Vaduj police स्टेशनचे कर्मचारी, खटाव तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, सर्व पत्रकार बंधू इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आजच्या पोलीस पाटील दिनाचं औचित्य साधून किंवा दिन दिनानिमित्त पोलीस पाटील आणि पत्रकार असा दुग्ध शर्करा योग त्यानिमित्ताने आयोजित केलेला हा कौतुक सोहळा सन्मानपत्र वितरणाचा, त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या प्रमुख मार्गदर्शक आदरणीय या विभागाच्या S D P O D Y S P Ashwini Shendge madam, माझे वडील बंधू पत्रकार क्षीरसागर साहेब, धनंजयजी क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी सर्व पोलीस पाटील बंधू आणि भगिनींनो, पोलीस पाटील हे खरं तर माझे सहकारी आहेत. माझ्या एक आजच्या तुम्ही या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला माझ्या शॉर्ट नोटीसवर आलात, खरोखरच मी सद्गदित झालेलो आहे किंवा सहृदयी मी तुमचं खूप स्वागत करत आहे. एक हा कौतुक सोहळा मला वाटतं ओपन टू ऑल, एका सर्वांसाठी ओपन ठेवून आपण करायला हवा होता, कारण तुमचं काम गाव पातळीवरचं जर काम पाहिलं तर इतकं वाखणण्याजोगं आहे की तुम्ही त्या ठिकाणचे आमचे डोळे, कान, हात तर आहातच, गा ग्राम पातळीवरचं तुम्ही कायदा व सुव्यवस्था जी मी आल्यापासून सांभाळली, त्या अगोदर पण सांभाळत होतात, पुढेही सांभाळणार आहात. लोकसभा आणि विधानसभा आपल्या सर्वात महत्त्वाचं जे टास्क होतं जे शांततेत आपण पार पाडलं, त्याचबरोबर सण उत्सव, त्या सण उत्सवाच्या काळामध्ये तुम्ही अतिशय उत्साहीपणे आणि तुमच्या कर्तव्य दक्षतेने अधिकार आणि कर्तव्य यापेक्षा माझं कर्तव्य काय आहे, मला काय मिळतंय यापेक्षा मला काय देत आहे, माझं गाव माझी जबाबदारी, माझं गाव हे माझं कुटुंब या भावनेने खूप चांगलं काम करत आहात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे किंवा माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील एक रयतेचं राज्य, एक आदर्श गाव निर्माण व्हावं आणि ती संकल्पना पुढेही चालू राहावी, त्याकरता त्यावेळेचे जे पोलीस पाटील होते ते एक नैतिकता, नीतिमत्ता आणि एक एक सुसंस्कारक्षम आणि एका चांगल्या घराण्यातील होते. त्यामुळे त्यांचा गावामध्ये शब्द पाळला जायचा, कारण त्यांचे तशी नीतिपूर्ण किंवा न्यायपूर्ण वागणूक होती, वर्तणूक होती. आता बदलत्या काळानुरूप आपण आता एक सिलेक्शन घेऊन पोलीस पाटलाची निवड होत आहे. पोलीस पाटील आताचे टेक्नोसेवी आहेत, जुन्याला घेऊन चालतात, आधुनिकतेची जोड देतात. या त्यांच्या या सिलेक्टिव्हपणामुळे खूप उच्च शिक्षित पोलीस पाटील आता माझ्यासमोर बसलेले आहेत किंवा माझ्या हद्दीमध्ये काम करत आहेत, गावोगावाला गावाला प्रत्येक गावाला लाभलेले आहेत. त्या पोलीस पाटलामुळे खऱ्या अर्थाने गुणात्मक काम देखील होत आहे. कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी तुम्ही तर ठेवतच आहात, त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकीने इतर जे गावाच्या विकासासाठी एक किंवा गा गावाच्या चांगल्या सामाजिक बांधणीसाठी, जडणघडणीसाठी जे इतर जे उपक्रम आहेत कृतिशील, त्यात देखील तुम्ही हिरारीने सहभाग घेता, लीड करता, कारण ही तुमच्या उच्च विद्याविभूषिततेचा एक परिणाम मला जाणून येतो. आरोग्य शिबिर असो, स्वच्छता मोहीम असो, जलसंवर्धनाचे काम असो, वृक्षारोपण असो इत्यादी सर्व बाबीमध्ये किंवा रक्तदान शिबिर असो अथवा कुठल्याही प्रकार या सर्व बाबीमध्ये तुम्ही तर एक अग्रक्रमाने सहभागी होऊन ते खूप एक त्याला वेगळ्या उंचीवर घेऊन जात आहात. त्याचबरोबर कधीही ट्वेंटी फोर बाय सेवन न थकता तुम्ही गाव पातळीवरती जे काम करत आहात, त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या पोलीस स्टेशनच्या कामाची देखील एक वेगळी उंची वाढलेली आहे किंवा आपलं एक काम एका आउटस्टँडिंगकडे किंवा चांगल्या प्रकारचं दर्जात्मक काम होत आहे. डी वाय एस पी मॅडमच्या मार्गदर्शनामध्ये आपण आजचा हा सोहळा आयोजित केलेला आहे. एक संकल्पना मॅडमची आहे, त्याला मूर्तरूप दिलं आहे ते माझ्या सहकार्याने.
सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सर्व पोलीस पाटलांना या पोलीस पाटील दिनाबद्दल सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला खरं तर ही जाणीव करून देणारा दिवस आहे की आज आपण पोलीस पाटील का आहोत आणि आपल्या पोलीस पाटील पदाचं महत्त्व गावामध्ये किती आहे. आणि या सर्वाच्याच अनुषंगाने मागील जवळपास दीड वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळे सणवार उत्सव असतील, यापूर्वीचा कोविडचा काळ असेल किंवा निवडणूक, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक, जे एक पाच वर्षात येणारा मोलाचा टप्पा पण मानला जातो, या मोलाच्या एक महत्त्वाच्या टप्प्यावरती आपल्या सर्वांची जी कामगिरी आहे ही अतिशय उल्लेखनीय कामगिरी झालेली आहे. आणि या सगळ्याचंच औचित्य साधून आजचा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम मी या पोलीस स्टेशनचे माझे सहकारी सोनवणे साहेब, पोलीस स्टेशनचे सर्व दुय्यम अधिकारी, त्याचबरोबर पोलीस पाटलांच्याच वतीने दाजी पाटील साहेब असतील, शेटे पाटील साहेब असतील किंवा अन्य पोलीस पाटील साहेब यांनी ही संकल्पना पुढे आणली. आणि खरं तर सर्वप्रथम म्हटलेच गेलं की आम्ही हा औचित्य लवकर साधायचं होतं, परंतु परत एक इलेक्शन आणि अजून सगळ्या गोष्टी एकदा आम्ही संपूर्ण असं ठरवलं की सगळ्या इलेक्शन, सणवार, उत्सव एकदा होऊन गेल्यानंतर खरं तर ही आपली घरची मंडळी आहेत आणि घरच्या मंडळींचं कौतुक थोडं लेट झालं तर पण थेट व्हायला पाहिजे आणि ते साधलं गेलं, त्याबद्दल मी सोनवणे साहेबांचे सुद्धा खूप कौतुक करते. त्याचबरोबर आपण आज खूप महत्त्वाचा दुसरा एक टप्पा आपण मानला जातो लोकशाहीमध्ये, पत्रकार बांधव यांचा देखील आपण सन्मान सोहळा इथं करत आहोत. गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मी बघते आहे की आपल्या वडूज नगरीचे पत्रकार बांधव हे अतिशय मोलाची लेखणी आहे आणि त्या लेखणीचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करतात. गावखेड्यामधल्या छोट्या मोठ्या सर्व गोष्टींचे जे काही मार्मिक उल्लेख आणि त्यावरती असणारं जे भाष्य आहे ते आपल्या लेखणीतून मांडत असतात. त्याचबरोबर डिजिटल प्रिंट मीडियामधील डिजिटल मीडियामधील देखील आपले यूट्यूबचे पत्रकार बांधव असतील, त्यांनी देखील मला वाटतंय सर्वच सणवार उत्सव, इलेक्शन सगळेच जवळपास कव्हरेज आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून केलेलं आहे. गावखेड्यामधल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीचं कव्हरेज आपण त्या ठिकाणाहून, खरं तर मी हे म्हणेन की पत्रकार बांधव इथले असे आहेत की हे ग्राउंड लेवलचे पत्रकार आहेत. ते कधीही मी आजपर्यंत असं बघितलेलं नाहीये की कुठल्या ठिकाणची माहिती फोनवरून घेऊन छापलेली आहे. मी ज्या वेळेला पण बघितलेलं आहे, कुठली बातमी बघितली आहे, ते त्या ठिकाणी उपस्थित असलेले हे खरं तर खूप मोलाचे, म्हणजे ज्याचा आपण I witness म्हणू, जे समक्ष या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्या ठिकाणचं जे काही विवेचन असेल ते आपल्या लेखणीच्या माध्यमातून असू दे किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. असे आमच्या पत्रकारितेचा स्तंभ असणारे सर्व पत्रकार बांधव धनंजय क्षीरसागर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्वांचंच खरं तर मी ह्या आज कौतुक सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर आपले आभार देखील व्यक्त करते. हे आभार याच्यासाठी आहेत की गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मी पाहते की आपले पोलीस पाटील हे अहोरात्र काम करतायत. कारण कुठलीही घटना, जसं आम्ही पोलीस चोवीस twenty by twenty four by seven आपण म्हणतो, कुठलीही वेळ काळ नाहीये, त्या वेळ काळाला आपण ज्या वेळेला हजर राहतो त्यावेळेला मी बघितलेलं आहे की कुठल्याही घटनेच्या ठिकाणी कुठेही पोलीस पाटील हजर नाहीत असं कधीही झालेलं नाही. आज दीड वर्षाच्या कालावधीमधले जिथं मी सांगते की ज्या ठिकाणची पण घटना असेल, मग ती व्हिजिटेबल ऑफेन्स ज्या वेळेला मी घरफोडी आणि अन्य काही घटनांच्या ठिकाणी भेट देत असू दे, कुठले सणवार असू दे, ज्याचे शांतता कमिटीच्या बैठका असू द्यात किंवा अन्य काही घटना घडलेल्या आहेत त्याचे पडसाद आपल्या भागांमध्ये पडू नयेत याकरता आपल्या पोलीस स्टेशनच्या जे काही मोहल्ला समिती असू दे, शांतता समिती असू दे किंवा त्या त्या गावखेड्यापर्यंत आपण छोटे मोठे जे काही उपक्रम आहेत ते सुद्धा राबवण्यापर्यंतची या सर्वच गोष्टीमध्ये.